मी खोडं जमा करून येतपर्यंत तुला किती येत लावा कापूस सुमित्रा?
एवढा येचला उरकतच नाही तर का करू?
हम्म, ते तर आहे म्हणा. आता कापूसच तसा आहे तर कसा उरकन? येतो आता भावांनो कापूस. आता चालू आहे आमचं कापूस येसणं. आम्हाला तिकडे मी आता गेलतो खोडं जमा करासाठी. अं, रातच्या टाईमले जागल लागते ना, जागल करासाठी, राखण करासाठी. तर आलो जमा करून खोडं खाडं. त्यास कोणत्याकडे ठेवले खोडं, त्या कोणत्याकडे तिकडं रान कुठं राहते ना त्या पडीत जागेमध्ये, तिकडे दिल्लीत ठेवून आता आलो. आता कापूस येताला आता आणि रातच्या टाईमले आता मग तिकडं आता मला मुक्काम रातचा. आता आता रोजचाच आहे. आता एकूण आमची रानाची राखण झाली ना, आनंद वाटते. झोपमोड झाली, तब्येत बिगली, त्याचं दुःख नाही. रानाची आ- राखण झाली त्याचा आम्हाला आनंद वाटते. सकाळी पाहिलं आपण, आपला माल वाचला, तेवढं आपल्याला समाधान भेटते भावांनो. त्यापेक्षा दुसरं सुख नाही शेतकऱ्याचं. आपला माल वाचला हेच खरं सुख.